नमस्कार, माझे नाव श्याम आहे. माझे वय 22 वर्ष होते. माझं शिक्षण 12वीपर्यंत झालं होतं. मी दिसायला चांगला होतो, पण वर्गात तेवढा हुशार मात्र नव्हतो. त्यामुळे मी मोटारसायकल दुरुस्तीचं गॅरेज सुरू केलं होतं. माझ्या शिक्षणासाठी वडिलांनी खूप प्रयत्न केले होते. ते गवंडी काम करायचे व मला शिक्षणाला पैसे द्यायचे. पण माझी बुद्धी कमी असल्यानं मी शिक्षणात फारशी चांगली कामगिरी केली नाही. त्यामुळे गॅरेज सांभाळत होतो. कॉलेजमध्ये असताना मला मुलींचा खूप नाद होता. त्यावेळी एकही मुलगी लाईन देत नव्हती. यामुळे मी फार नाराज व्हायचो. आता वडील सोयरीक पाहू लागले होते, पण नोकरी नसल्याने अनेक आलेले मागणे माघारी जात होते. यामुळे अजूनही मुली पटवण्याचा प्रयत्न करत होतो, पण एकही चिमणी हाताला लागत नव्हती. आमच्या गॅरेजसमोरून कॉलेजला रस्ता जात होता. तिथं मी रोज उभा राहून अनेक मुलीवर लाईन मारायचो. अनेक दिवस प्रयत्न केल्यानंतर कॉलेजला उशिराने जाणारी एक मुलगी माझ्याकडे तिरप्या नजरेने पाहायची आणि हसत हसत निघून जायची. मी विचार केला, आता या मुलीला आपण सोडायचं नाही. तिलाही आपल्याविषयी आकर्षण वाटलं असेल, त्यामुळेच ती आपल्याकडे पाहून हसली असेल, असे मला वाटू लागले. दुसऱ्या दिवशी त्याच वाटेवर मी उभा राहिलो. सर्वांच्या शेवटी ती मुलगी पुन्हा आली आणि माझ्याकडे पाहून हसली. तेव्हा मी समजलं की या पाखराला आपण आवडलो, त्यामुळेच तर ती आपल्याकडे पाहत असावी. एके दिवशी मी तिच्या मागे गेलो तेव्हा काही टुकार मुलं मला नावे ठेवू लागली. तुझ्या हाताला काही लागणार नाही, तू गुपचूप माघारी फिर, असेही काही जण म्हणू लागले. मी धीटपणे तिचा पाठलाग करत तिच्या मागे मागे जाऊ लागलो होतो. थोडं दूर गेल्यावर तिनं मागं पाहिलं आणि पुन्हा ती हसू लागली. ती एका झाडाखाली थांबली. मीही तिथे थांबलो आणि तिच्याकडे एकटक पाहू लागलो. मी म्हणालो, माझ्याकडे रोज एकटक का पाहून हसतेस? तिनला हसता मला म्हणाली, मला तू खूप आवडतोस. तिनं असं म्हटल्यावर इकडे माझी कळी खुलू लागली. मला खूपच आनंद झाला. थोडा वेळ बोलल्यावर मला तिने घरी येण्यास सांगितलं. मी संध्याकाळी गॅरेज बंद केलं व तिच्या घरी गेलो. ती रूमवरती एकटीच होती. ती मला पुन्हा म्हणाली, मला तुम्ही खूपच आवडतात. मी म्हणालो, अनेक वर्षे प्रयत्न करून मला तुझ्यासारखी मुलगी मिळाली आहे. निदान बोलायला तरी, यातच मी खुश समाधानी आहे.
ती मला म्हणाली, मी मनापासून तुझ्यावर प्रेम करते रे. मला पुन्हा आश्चर्य वाटलं. मी म्हणालो, मी एका गॅरेजवर काम करतो, मला नोकरी नाही, खरंच सांगितलेलं बरं असतं. ती म्हणाली, मग काय झालं, आजकाल सगळ्यांनाच नोकरी कुठे मिळते. असं ती म्हणल्यावर मला वाटलं नक्कीच हिच्या मनातही आपल्याविषयी आदर व प्रेम आहे. मग ती मला रोज रूमवर बोलवायची आणि माझ्याकडून हळूहळू सर्व काही करून घ्यायची. असं आमचं चालू असतानाच तिची गावाकडे गेलेली मैत्रीण रूमवर आली आणि तिलाही तिने सांगितलं, मी या मुलावर खूप प्रेम करते. माझ्याविषयी तिला सांगितल्यावर तीही मुलगी माझ्यावर प्रेम करू लागली. त्या दोघीवरही प्रेम करू लागलो. त्यांचा खूप वापर केल्यावर त्यांच्या घरी व माझ्या घरी आमचे संबंध माहीत झाले. पण दोघी मला सोडायला तयार नव्हत्या. मी खूप समजूत काढल्यावर एकीने मला सोडलं आणि तिने दुसरीकडे लग्न केलं. पहिल्या मुलीबरोबर माझंही लग्न घरच्यांनी लावून दिलं आणि खूप दिवसानंतर मी लग्नबंधनात अडकलो.